आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433.
नमस्कार, मी kiran wable. आपण आहोत राहाता शहरामध्ये. आज सकाळी 11च्या सुमारास राहाता शहरामध्ये नगर शिर्डी या महामार्गावरती एका युवकाचा या ठिकाणी अपघात झाला. आपण जर बघितलं तर मी आता कम्प्लिटली त्या दुकानापुढं आहे ज्या दुकानापुढं अनेक गाड्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत मोठी गर्दी असती. या ठिकाणी अनेक हॉटेल आहेत, काही दारूची दुकानं आहेत. त्या दुकानापुढे मोठ्या मोठ्या गर्द्या होता. मात्र या गर्दीचा खरं पहिला बळी या ठिकाणी गेलेला आहे. या नगर मनमाड हायवेवर नेमकं लोक कधी सुधारतील किंवा जर आपण बघितलं तर हे लोक ज्यावेळेस रस्त्यावर गाड्या लावतात आणि चहा पिण्यासाठी किंवा काही घेण्यासाठी जातात तर किती धोक्याचा आहे. हा पहिला बळी साकुरीतील एका युवकाचा गेलेला आहे. अतिशय भयानक घटना आणि अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी राहाता शहरात घडलेली आहे.
शिर्डी ते अहमदनगर महामार्गावर राहता शहरात छत्रपती शिवाजी चौकाजवळ महामार्गाला खेटून असलेल्या चहाच्या हॉटेलजवळ सकाळी मोठ्या प्रमाणात चहाप्रेमींची गर्दी होत असते. अशात मोटरसायकलमुळे अर्धा महामार्ग बंद होतो. अशात महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांना अडचणीचा सामना करावा लागतो. आज सकाळी 11च्या सुमारास राहता शहराजवळच असलेल्या साकूर येथील ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ बनसोडे हे रस्त्याच्या कडेला असलेल्या संबंधित हॉटेलवरून चहा पिऊन आपली गाडी घेऊन निघाले असता दुधाच्या टँकरने मोटरसायकलला धडक दिल्यानं टँकरच्या चाकाखाली येऊन बनसोडे यांचा जागीच मृत्यू झालाय. भर चौकात ही घटना घडल्यानं मोठा गोंधळ उडाला होता. राहता शहरातून जाणाऱ्या महामार्गावर छत्रपती शिवाजी चौक ते पोलीस स्टेशनपर्यंत दारू विक्री करणारे दुकान तसेच चहाचे 2-4 हॉटेल असल्यानं दारू पार्सल घेण्यासाठी व चहा पीत गप्पा मारण्यासाठी मोठी गर्दी होत असते. अशात दारू घेणारे, चहा पिणारे रस्त्यावरच गाड्या लावत असल्यानं साई भक्तांना व नागरिकांना नेहमीच वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. पोलीस स्टेशन जवळच हा सर्व प्रकार होत असूनही पोलिसांचा त्यावर वचक नसल्यानं आज एका पदाधिकाऱ्याला आपला जीव गमवावा लागलाय. दारूचं दुकान व चहाची दुकाने आणखी किती बळी घेणार असा प्रश्न नागरिकांमध्ये होतोय. या घटनेला गांभीर्याने घेत राहता नगर परिषद व राहता पोलीस स्टेशन या रहदारी कुंडीवर कारवाई करणार का हे पाहणं गरजेचं आहे. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.